महाराणा ब्रिगेडचे अध्यक्ष धनसिंह सूर्यवंशी यांना जीवे मारण्याच्या धमक्या आल्याने त्यांना पोलीस संरक्षण देण्याची मागणी. ओबीसी प्रवर्गात राजपूत भामटा समाज घुसला असल्याचं कर्तव्य केल्याप्रकरणी सूर्यवंशी यांनी ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांना पाठवली होती कायदेशीर नोटीस. धनसिंह सूर्यवंशी यांच्या घरावर काल रात्रीच्या सुमारास अज्ञातांनी केली होती दगडफेक. महाराणा ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन सूर्यवंशी यांना पोलीस संरक्षण देण्याची केली मागणी. महाराणा ब्रिगेडचे अध्यक्ष धनसिंह सूर्यवंशी यांना जीवे मारण्याच्या धमक्या आल्याने त्यांना पोलीस संरक्षण देण्याची मागणी करण्यात आली आहे. महाराणा ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी जालना जिल्हा पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन त्यांच्याकडे सूर्यवंशी यांना पोलीस संरक्षण देण्याची मागणी केली आहे. ओबीसी प्रवर्गात राजपूत भामटा समाज घुसला असल्याचं वक्तव्य केल्याप्रकरणी धनसिंह सूर्यवंशी यांनी ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांना दोन दिवसांपूर्वी कायदेशीर नोटीस पाठवली होती. यासोबतच हाके यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध केला होता. त्यावर महाराणा ब्रिगेडचे अध्यक्ष धनसिंह सूर्यवंशी यांच्या घरावर काल रात्रीच्या सुमारास काही अज्ञातांनी दगडफेक केली आहे. धनसिंह सूर्यवंशी यांच्या जीविताला धोका असल्याने त्यांना पोलीस संरक्षण देण्यात यावं आणि दगडफेक करणाऱ्यांना अटक करण्यात यावी अशी मागणी आज दिनांक चार जुलै रोजी दुपारी दोन वाजेच्या दरम्यान महाराणा ब्रिगेडने जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे केली आहे.
सांगा, काय निवेदन दिलं आज पोलीस अधीक्षक साहेबाला?
ते आमचे नेते धनसिंग सूर्यवंशी त्यांच्या घरावर काल काही अज्ञात लोकांनी दगडफेक केली. त्यांच्या हे एस पी साहेबाला समक्ष भेटून त्यांच्याशी चर्चा करून त्यांनी म्हटलं बा योग्य ते कारवाई करण्यात येईल. दोन चार लोक आले ते स करीबन बारा ते एकच्या दरम्यान रात्री चार लोक होते ते अज्ञात. त्यांनी कमीत कमी तीस ते पस्तीस फत्रे टाकले त्यांनी त्यांच्या घरावर. त्यांच्या जीवाला धोका आहे, तरी शासनाने त्यांचं संरक्षण द्यावा.
त्यांना अटक कर करण्याची मागणी आम्ही केली आहे.
हां, त्यांना अटक करा आणि योग्य तशी कारवाई करून घ्या.
काय नाव आपलं?
सुखलाल सिंग राजपूत, महाराणा ब्रिगेड जिल्हाध्यक्ष.